Welcome to Tele Practice Sessions. आज मी एक तीनतालचा मुखडा प्रॅक्टिस करणार आहे. तो एकदा मी म्हणून दाखवते आणि मग आपण वाजवूया. त्याच्यासाठी मी मेट्रोनॉम 50वर सेट केला आहे. <clears throat> धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन धिन धा धिन धिन धा धा धिन धिन धा तिन तिन ता ता धिन धिन धा तित धा तित धा धा तिरकिट तक ता तिरकिट तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक तिरकिट तक ता तिरकिट धा तित धा तिरकिट तक ता तिरकिट धा तित धा धा तित धा तिरकिट तक ता तिरकिट धा तित धा धा तित धा धा तित धा धिन धिन धा धा धिन धा तिन तिन ता ता धिन धिन धा धा तित धा तित धा धा तिरकिट तक ता तिरकिट तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तित धा तिरकिट तक ता तिरकिट धा तित धा धा तित धा तिरकिट तक ता तिरकिट धा तित धा धा तित धा धा तित धा धिन धिन धा धा धिन धिन धा. सो हा तुम्ही वाजवून बघू शकता. तुम्हाला 50मध्ये नसेल तर 40, 45, ज्या स्पीडला तुम्ही कम्फर्टेबल आहात त्या स्पीडला ह्याची प्रॅक्टिस करून बघा. It's a very nice Mukhada. So hope you enjoy it, enjoy practicing it, and I will meet you in my next practice session. Until then, let's all keep practicing.